तो नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे KC entertainment. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा. हे आहेत अजिंक्य पाटील, खूप लाजत आहे त्याला. समर्थ पाटील.
काय का ते रोज त्याच्या व्हिडिओ याचं म्हणजे का अवघडच आहे.
तर अशा रीतीने इथे क्रिकेटच्या मॅच होत्या, त्या आता संपलेल्या आहेत.
हो, फेमस होते का आपण?
आता अंधार पडल्यामुळं त्या कॅन्सल झालेल्या आहेत आणि आम्ही आज खूपच लेट झालो आहे, त्यामुळे आमचा व्हिडिओ थोडाच असणार आहे आज.
आपल्याला लेट झालेला आहे. काही सेकंदाचा,
काही सेकंदच नाही, काही मिनिटांचा असणार आहे.
मिनिट सेकंद एकच रे.
अरे मिनिट सेकंद खूप लय मोठा अंतर आहे यामध्ये. हा थांबा थांबा, एक शाहीर मग आपल्याला भेटलेला आहे. हा म्हणा म्हणा शायरी म्हणा.
सपली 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 सपली. नाही नाही नाही.
तुका म्हणे म्हणे तुका,
तुका म्हणे आउट व्हावे.
तुका म्हणे आउट व्हावे. तो विशाल परे शायरी म्हणत होते, पण ते लाजल्यामुळे कॅन्सल झाले. यो चंगळ्या,
चांगल्याचा चुलत भाऊ.
चंगळ्याचा चुलत भाऊ मेंगळ्या.
मंगळ्या.
म्हटलाच.
तो हमारे तुषार पाटील अभी बोल रहे शार्प्या रहने दो और बॅटन पट्टे लगा दो और घरातले टुबा लाव, <laughs> डॉल्बी को टुबा लाव म्हणते.
उजेड चांगला पडेल.
उजेड चांगला पडेल असा तो का म्हणतोय. तर बघूया, त्याचा निर्णय पण चांगला आहे, आपण तो पण प्रयत्न करू. <laughs> सगळ्या टुबाच लाव
आणि एका बटनावर ठेवू कोणतरी बटन चालू झपूक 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 कराय
प्रत्येक. तिथं म्हणतोय आता विशाल परे पण म्हणत आहे मंडळाचे लॅम्प लावूया का. आणि मग माझी अशी इच्छा झाली की सगळ्यांच्या हातात एक एक ऑर्पिटचा बल देऊया <laughs> चार्जिंगचा.
चार्जिंग वर.
वाट लावलं की बल लागला पाहिजे, वाट लागलं की बल.
अरे तुझ्या आई चौकीत आ तिकडे.
तो अभी शिव्या दे रहे है तुषार पाटील. बरोबर बंद करतो, राहून दे, कॅन्सल. तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओत, धन्यवाद. तुषार पाटील हळूच देख रहे नीचे से.
तुझ्या आईच्या
चांगल्या बोलाय तुषार पाटील
अरे रंड्याच्या जरा. ते आहे.
बोले चंगळ्या कू. तुषार पाटील अभी खेल रहे ऊपर और संकेत बॉल टाकतोय. तुषार पाटीलने डॉट घालवला बॉल. त्यांचं आयुष्यात डॉट झाले, त्यांच्या आयुष्यात सगळं डॉट डॉट आले. ते बॉलचं काय घेऊन बसलाय हा. तर कोकण हिंद केसरी सायराज तुषार पाटील.
उर्फ
सायरा सतीश पाटील उर्फ तुकिया. और तुझ्या बायला बॉल दगडात. तर तुकाबाई मारत आहेस कोकण सर्वान शॉट. बॅट ही बॅट खाली चेपलेली आहे. आता नानू बॉल टाकून सहकार्य केलं. अरे सारवान शॉट नाही हो, यो ममदा शॉट. तर अजिंक्य पाटील यांचे छोटे चिरंजीव.
सुपुत्र. ए यार, कुठली लँग्वेज आहे? उर्दू. ही लँग्वेज वाचून दाखव.
कोणती?
कुणी लँग्वेज वाचून दाखव.
तर आम्हाला अशा प्रकारे लँग्वेज आली आहे, तुम्ही बघू शकता.
हे तुझ्या आई झालं.
आय घातली, काय झालं? I I.
आणि एक बॉल कुठं आहे?
तरी लँग्वेज जर तुम्हाला समजली तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा नक्की काय आहे लँग्वेज. जरा तुषार पाटलांनी खतरनाक शॉट मारलाय आणि बॉल गेलाय संभोपाच्या देवळात. हेच ते चार मित्र. हा साहिल साळुंके, चंगळ्याचा सक्का भाऊ. यो यो विघ्नेश अनुसे, हे चंगळ्याचा सक्का चुलत भाऊ. हा आहे यश शिंदे, चंगळ्याचा माऊस भाऊ. आणि यो आहे ओमकार पाटील, चंगळ्याचा मलिंगा भाऊ. अशा रीतीने हे चार भाऊ भाऊ आहेत, एकाच टीम मध्ये होते. आजच्या दिवसापुरता एवढा व्हिडिओ खूप झालेला आहे. तर आपण भेटू आता पुढल्या व्हिडिओत. वेळात वेळ काढून हा आम्ही आज छोटासा व्हिडिओ बनवला. काय व्हिडिओ नव्हता म्हणून आज वेळ झाला खूप, जरा बाहेर गेलतो. तर अशा रीतीने भेटू पुढल्या व्हिडिओत. आपलं चॅनलचं नाव आहे KC entertainment. Share करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बटन दाबून आम्हाला सपोर्ट करा आणि व्हिडिओ आमचं रोज रोज बघत जावा. धन्यवाद.